आपण पाहताय मराठा आरक्षणाच्या संदर्भातील मोठी अपडेट मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा राज्य सरकारची मोठी हालचाल मंत्रिमंडळ उपसमितीचा आकार वाढवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय महत्वपूर्ण निर्णय पर्यटन मंत्री तथा साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या संदर्भात दिल्या माहिती साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले की मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारने गांभीर्याने घेतला असून यासाठी उपसमितीची व्याप्ती वाढविण्यात आली आहे याआधी केवळ चार ते पाच सदस्यांची उपसमिती होती परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारा सदस्यीय उपसमिती नेमली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील मोर्चाबाबत बोलताना ते म्हणाले मोर्चे येत असले तरी सरकार सज्ज असून महायुती सरकार म्हणून मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न राहतील तुम्ही पाहताय चांगलं न्यूज एकोणतीस ऑगस्टला ला गणेशोत्सवाच्या काळातच हे आंदोलन होत आहे त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो त्यामुळे गुणवत्ता सदावर्तीने सुद्धा त्याच्याबाबतची तक्रार दाखल केलेली आहे पण एकूणच चार महिन्यापूर्वी हा दिवस निवडला गेला होता पण चार महिन्यात प्रशासनानं किंवा सरकारनं का भूमिका घेतली नाही सरकारचं लक्ष आहे ना ह्या ह्या सगळ्या घडामोडींवरती राज्य सरकारचं लक्ष आहे त्यामुळं राज्य सरकारनं व्याप्ती सुद्धा वाढवली आता मंत्रिमंडळ उपसमिती मराठा आरक्षणाची आहे याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार मागच्या उपसमितीमध्ये आम्ही चार का पाचच लोक होतो आता बारा लोकांची समिती मान्य फडणवीस साहेबांनी केलेली आहे त्यामुळं व्याप्ती सुद्धा त्या उपसमितीची वाढलेली आहे सरकार गांभीर्याने घेत नाही असं नाही गांभीर्याने घेतलं म्हणून तर मंत्रिमंडळ उपसमितीच्या सदस्यांची व्याप संख्या वाढवली ना सरकार गांभीर्यानं बघते काळात आता कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो नाही आता ते बघा त्याला आता मान्य मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये उत्तर दिलं की मग ते पोलीस बघतील तर त्याचा जा मान्य जारांगेदादांना राग आला ते म्हटले म्हणजे काय तुम्ही आमच्यावरती बाळाचा वापर करताय का पोलीस बघतील म्हणजे मान्य मुख्यमंत्री मोद्यांचा बोलण्याचा उद्देश काय होता बा असे मोर्चे आंदोलनं हे ये मुंबईमध्ये येतात तर ती सगळी जबाबदारी पोलिसांची असते ते कशी शांततेने हाताळायचे पण जरांगीदा त्यांनी त्याचा असा अर्थ घेतला की मग आमच्यावर काय बाळाचा वापर करताय का आम्हाला दमदाटी करताय का असं नाही मोर्चे येत असतात मोठे मोर्चे देखील येत असतात त्यामुळे ठीक काय जी काय परिस्थिती सामोरं येईल त्याला महायुती सरकार म्हणून आम्ही सगळे त्याला सामोरं जाऊ आणि विशेषतः मोर्चाचे प्रश्न कसे लवकर सुटतील याच्यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न राहतील या बाबतीत राज्य सरकार केव्हाही त्यांच्याबरोबर चर्चेला बसायला तयार आहे यापूर्वीच्या सरकारमध्ये देखील मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी सदस्य होतो वेळोवेळी मी मान्य बरोबर चर्चा केलेली आहे त्यांचे प्रश्न समजून घेतलेले आहेत आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यातले बरेचसे प्रश्न आपण सोडवलेले आहेत कुलबीन मुद्दी शोधणं जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ देणं ह्या सगळ्या मागण्या ह्या मान्य मनोजदादा जरांगी पाटलांच्या होत्या त्या मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना पाठीमागचं युती सरकार असताना आम्ही पूर्ण केलेलं आहे काही मागण्या त्यांच्या जे काय अपुऱ्या राहिलेल्या आहेत किंवा ते प्रलंबित आहेत त्यासाठी ते आता आंदोलन करत आहेत सरकार निश्चितपणे त्यांच्या आंदोलनाची दखल घेईल त्यांच्याशी चर्चा करेल आणि जे काही तरतुदी आहेत जे काही नियम आहेत किंवा जे काय सरकारने यापूर्वी आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनापासून सरकार कुठंही मागं सरकणार नाही मात्र आत्ता जी चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदेस त्यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं त्यांनी ज्या पद्धतीनं मनोज जारांगींचं आंदोलन हाताळलं त्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस सरकारला हे आन आंदोलन हाताळायला जमत नाही मग ही चर्चा होते याच्यामुळं आ, मनोज जारांगी जास्त ॲग्रेसिव्ह या ठिकाणी पाहायला मिळते असं कोण म्हणतं चर्चा आहे लोकांच्या काय त्याच्यावर आम्ही काय बोलणार आम्ही सरकार म्हणून बोलू राज्य सरकार म्हणून बोलू महायुती सरकार म्हणून बोलू शेवटी सरकारची संयुक्त जबाबदारी आहे त्यामुळं मनोज पाटील जारांगी साहेबांच्या आंदोलनाच्या बाबतीत सरकार संवेदनशील आहे मंत्री मंडळ मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती पूर्ण तयारीत आहे म्हणजे त्यांच्याशी केव्हाही आमची चर्चा करायला तयार आहे चंद्रकांत दादांनी आजच सांगितलं पेन वय घेऊन मुद्देसूत चर्चा करायला जरांगे दादानी कधीही बसावं सकारात्मक विचार केला पाहिजे आक्रमकपणा अशा पद्धतीचा उपयोग नाही बरेचसे प्रश्न मराठा समाजाचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुटले दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळालं कुणवी नोंदी मराठा समाजाच्या मिळाल्या कुणवी नोंदींप्रमाणे लोकांना नोकऱ्या मिळाल्या ज्या सवलती सीच्या मिळायला पाहिजे होत्या प्रवेशामधल्या फी सवलतीमधल्या हॉस्टेल ॲडमिशनमधल्या त्यासुद्धा मिळाल्या ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजासाठी केलेल्या आहेत काही गोष्टी समजा राहिल्या असतील तर आता इथनं पुढचं मान्य शिंदेसाहेबांचं फडणवीस साहेबांचं दादांचं सरकार आहे की तिघही नेते अभ्यासू आहेत जरूर ते तिघही याच्यामध्ये लक्ष घालतील